आपण थाट राहिलं पाहिजे.
हा.
ताट म्हणा कॉलर उडवून राहिलं पाहिजे.
मग काय?
जिंदगी में एक बार आता है, डबल डबल नहीं आता है.
मग काय?
जिंदगी मंजिलों उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होते हैं.
चल मस्त.
पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
तर दोस्तांनो, निघालोय बरं का दिघंचीला. उद्या हाय बेंदूर आमच्याकडं, बेंद्राचा बाजार आहे. तुम्हाला सांगतो आता उद्याला आणायचा काय दाव कंड मोरक्या मसरास घालायला हो. मसर लय वळवळ करते ती.
शेरड बी रंगवायची येते, मसर बी रंगवायची येते, काय करायचं?
आणायचं बेगडा बेगडा रगील जिहार आणायचं.
गेल्या वर्षी पण रंगवली नाही ती, म्हणलं आता औंधा रंगवावती, काय करायचं?
मग काय, गेल्या वर्षी सुताक होत, औंधा सुताक फिटलेला आहे तुम्हाला सांगतो. त्यामुळे आणायचं कचकून. उद्या सकाळ सकाळी खसा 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 मसर धुयाची, रंगवायची,
पोळ्या बिळ्या करायच्या, वर पाडून खायच्या.
दाबून हाणायचं आणि बुलेट घ्यायची भाव.
ए, ढिल्ल पडायचं नाही.
तुझ्या म्हणण्यानुसार आता घेतली आहे तुझ्या बायकोला.
अरे नटवली आता तिला.
हा, तिनं आता नखरा केला का तुझी तू बघ.
आता तिला बघतोय ना तर घराच्या बाहेर देतो हाकलून तिला.
एवढं आता
एवढं काय तुम्ही आलाय आता?
लाड.
आता वाजवत आणायची, वाजवत.
हा.
नारळ मस्त पैकी फोडायचं, वाजवत हार ना वाजवत हार बीर घालून आणायची.
तुझं स्वप्न आहे का नाही पुढचं सांग.
मग माझं सुद्धा सपा नाही लागा. स्वप्न म्हणून सपा नाही, नुसतं सपनात सपान नव्हतं तर ते प्रत्यक्षात उतरलंय.
हा. ठाक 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 ठाक. उतर उतर उतर. हे गाडी बघ, ही गाडी कशी दिसते सांग. ह्याच्या आईला ह्याच्या जुनी जार गाडी झाली आहे पाग.
अरे या गाडीत काल साप गेला, साप गेला, गाडी पडली, आता मोडलं ही.
हा? ह्याच्यात तुझी बायको असल्यामुळे काल मला नागाना असा टसका हल्ला होता बरं त्यातनं बिन पांडुरंग माझ्या काल सोबत होता.
अरे बर, अरे आज तू माझ्या बरोबर व्हिडिओ करायला झालाच नसता.
मग काय?
होता का तू आज?
बाबा, मी साथ सोडत नाही तुझी.
आज तू आज ए तू नव्हताच आज.
अरे भाव, तुझे साथ मी शेवटपर्यंत सोडत नाही.
अरे एका इतीचं अंतर होत, तू जरा असा डसत होता त्या माळाला.
एक कितीचा अंतर भाव लागा.
ए तुझा कार्यक्रम संपला.
काल लगा उपवास होता लगा, पांडुरंग माझ्या सोबत होता.
अरे आईचा मोठा आशीर्वाद पाठीशी.
10 किलो 10 किलोमीटर चालत गेलो का, कुर्टीत गाडी लावली आणि तिथनं चालत गेलो.
अरे आईचा सुद्धा आशीर्वाद होता मोठा, म्हणून वाचला.
हा, आणि आई माझ्यासोबत कायम आहे, त्यामुळं
आणि मी पण तुझ्यासोबत कायमच आहे. मी कुठं साथ सोडून गेली ना काय काय आज त्या फाटकी पिशवी घेऊन येते ना बाजारला.
हा मग काय, फक्त तुझ्या त्या बायको ते किरकिर करायची तिची बंद कर तेवढी.
आता तिचा कार्यक्रम संपला.
हा, आता घेतलंय सगळ्या या मान्यानं.
हा
आता बघ 2.5 ग्रॅमच घेतलंय तुला, तुला माहित आहे, तुझ्या देखतच घेतलंय आता.
मग आता मीच घ्यायला तुझ्या
हा, त्यामुळे आता काय तिचा वटवट करायचं काम नाही.
आता नो विषय, आता वटवट नाही
जर तिनं आता बुलेट आणायला जर वटवट लावली,
तर तिला त्या जुनं घर आहे का त्या घरात कोंडाची कडी लावायचं, आत बोंबलत बस म्हणायचं.
हा निघून जायचं.
ए, बोंबलत बस म्हणायचं.
हा, लय नाटकं लावली ती.
आता काय करायचंय?
अजिबात तिनं.
प्रत्येकाला मनात सगळ्याचा विचार करावा लागतो.
ती तुझी तुझी बायको आता तुझी तू हँडल कर.
मग घर चालवायचंय म्हणजे.
झालं का? खुशी झाली का?
झाली का खुशी?
औ!
झाले झाले ती.
काय झाली? तू आणि बघ वाकडे कसं केलं तिनं?
आता काय नाही. अरे तिचं ना रे शान वाडा टाकून आली रे, त्यामुळे जरा थोडी
अरे भाव, एक काम कमी पण घरात शांतता पाहिजे.
हा खुशी ऐ, खुशी झलकली पाहिजे ना.
हा, ए तू म्हणला काय काय झालं दोस्तानो, नाग आला माझ्या अंगावर.
हा.
तुम्हाला सांगतो घरातल्या किरकिरीनं इठ्ठलाला जाऊन
अरे काय भेज आहे म्हणून. अरे पण नाग आला म्हणून तर आपण आणलं ना का, नाहीतर आणत नव्हतं आपण सुद्धा बघ आठवडाभर.
हा इठ्ठलाला ऐक, थांब जरा, मी माझी स्टोरी सांगू दे.
हा.
सांगतो, हा तुम्हाला सांगतो, खरं सांगतो.
हा अग मी किती बेकार माणूस, मी जातच नाही आज, जातच नाही कुठे, माहित आहे का?
ऐक ऐक, अरे थांबा, स्टोरी सांगू द्या. काय झालं दोस्तानो, काल दिवसभर तुम्हाला सांगतो पंढरपूरला गेलेलो आणि कटाळून आलेलो आणि जरा शेतात राऊंड मारून यावं म्हणलं, म्हणून गेलो गाडीवर आणि शेतात राऊंड मारून आलो.
पंढरपूरला गेलता.
त्या बांधाकून तुम्हाला सांगतो ज्या फास मी जवळ एकदम, मी गाडीवर बसलो किक मारायला
अरे तो 1-1.5 फूट अशी फडी काढली
आणि असा मोठा लाड बांध होता, त्या बांधाच्या नाल्यालाच कळलं नाही. आणि पायाला चिटाकले, पायाला पण सारखा आवाज लागले, म्हणून खाली बघितलं तर ती दिसलो हत्यार.
आओ
मग मी पाय असा उचला गेलो, ते त्या नागाला काय वाटलं ना,
माग सरून ठसका हाणणार, इतक्यात गळीने उडी हाणली.
अरे भाव नाही सांगतोय, त्या नागाला वाटलं मी त्याला मारतोय.
याच काय सांगून घेताय, हे आज हसतोय. जर एक अर्धा मिनिट जर ह्याच्या मेंदू सटकला असताना, सटकला असताना मेंदू, हे ह्याचा कार्यक्रम होता.
काल नाही नाही काल लय बिलतो बरं का. नाही
आणि आज आपल्या समोर हा उभा राहिला असता व्हिडिओ केला, त्याचा कालचा शेवटचा व्हिडिओ होता. पण देवा देव बलवंत म्हणून आज आज सुद्धा आपल्या बरोबर व्हिडिओ करायला सज्ज झाला आहे.
अरे देव त्यारी त्याला कोण काय. तर तर दोस्तानो काय झालं, पाय असं उचलाय वर गेलो, त्या नागाला वाटलं मलाच मारायला लागलं म्हणून फासणार करून एक ईत आता मला सांगतो की इथं दीड इथे त्याच्या माझ्या अंतर होतं.
याचं अगदी मनापासून स्वागत. कारण का विठ्ठल, हा विठ्ठल पुन्हा भेटला, पुन्हा भेटला विठ्ठल.
मग मी काय केलं, वीर साप नागाकडच्या साईडला उडी मारत होतो.
तसंही करायचीच पटेल हो, व्यायाम करतोय गडी लांबार उभा राहाय चांगला, गडी काय कमी आहे, बॉडी माझ्यापेक्षा दणकट आहे ना.
तर तर 100 तर 100% बोलू दिला का सर, 100% त्या विरुद्ध दिशेने उतरलं म्हणून उडी टाकलो, कोपराला गस काटले, माझा आयफोन पडला, 10 कोसावर आयफोन पडला तिकडं.
आर कोपऱ्याला लागू आरस पडू गाडी पडू दे, पण तू वाचला ही महत्वाचं आहे आम्हाला.
त्या नागाची आगाव गाडी दिली फेकून, ती गाडी त्याच्या दिली, गाडीला चार फेरा डसा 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 डसलं आणि त्या पेट्रोल, ही पेट्रोलची टाकी आहे का, हे पेट्रोलच्या टाकीखाली जाऊन बसलं, ते निघणार अजिबात.
हा.
2-3 वेळा गाडी उलटी पलटी केली. मी सुद्धा डेअरिंग माझ्या मी डेअरिंग आहे तसं, पण
अरे तो बघितलं म्हणून बरं झालं. आणि या गाडीच्या टाकीखाली गेला असता आणि तू बसला असता आणि तुला माहित नसता तर मग काय कार्यक्रम होता.
पण निघणार. मग शेवटी जोडीदारासनी फोन लावला, मग जोडीदाराने ती सर्प मित्राला घेऊन आलं, मग ती तुम्हाला सांगतो आपदून काढलं आणि ती डब्यात गाठलं नेलं.
त्यांनी पकडला आणि जंगलात सोडून दिला. हा
ते पकडणार सर्प मित्र म्हणला, निलेश भाऊ नुसता असा थोडा जर जाऊन झाला असता तर तुम्ही संपलाच होता म्हणला.
ती साप नव्हता, नाग होता, नाग.
नाग होता लय बेकार, लय दिशी प्युअर दिशी म्हणलं ते.
आणि काळ्या जातीचा नाग होता. हा ती राजस्थान मध्ये नाग आढळतो, हे आपल्या भागात आढळत नाही.
हा. ती असं फुसकार होत.
पण आज या लोटेवाडीच्या शेतात आमच्या की नाग आढळला. हा दुर्मिळ नाग आहे. ही राजस्थानात तिकडे आढळते, इथं कुठलं तरी पण ही एक वेगळा प्रकार अनुभवायला मिळाला का.
लय बेकार फुस करत होत. मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला जात पुन्हा येताना की म्हणलं हे बायको हे जे किरी करते त्यामुळे माझ्या मागं आता लागले.
अरे मी म्हणलं, घरात शांती असली तर बरं आहे, नाहीतर ही लक्ष्मी काय घरात नांदत नाही म्हणलं.
म्हणून रात्री तत्न येताना मग म्हणून तुम्हाला सांगतो, सकाळ उठलं का ह्याला म्हणलं चल फुलं आणायला जाऊ म्हणलं, डोसक्याला ताप नको लागा, मी मरता मरता नवीन जन्म मिळालाय म्हणलं, मला नको म्हणलं.
व्यवस्थित म्हणलं. म्हणून तर आज बायकोला चांगली फुले घेतली, न फुटायचो की.
मग काय ती आज शांत बसली या.
हा. आणि ती नुसती नकली नाही, ती प्युअर सोन्याची आहे ती.
बुलट
आज सोनं बघायला मिळतंय कोणाला?
ती काय म्हणते, बुलट घर बांधा.
हा.
आता घर गावात तुला माहिती आहे, गावात घर बांधलंय.
अगं, त्याच्या बापाने केलं घर बांधायला.
गावात 2.5-3 लाखाचं घर बांधलंय.
गावातलं घर तो दाखवलंय का?
नाही दाखवलं अजून.
दाखवलंय तुझी.
दाखवू एखाद्या दिवशी.
लोकांना काय वाटतंय, उगाच बात आणतंय का?
इथं ही खोली आहे, ही जुन्या दोन
मग आता पावसाळा लागणार आहे मोठा.
मग काय? आणि पावसाळ्यात घर बदा बदा
दिवाळी झाल्याशिवाय इथं सिमेंट बिमेंट आणलेलं का कुजून घालवायचंय का?
निवार आहे का इथं?
दाखावं लागतं सुरक्षित.
हा.
दिवाळी झाली की घर बुलडोजर लावून पाडायचं आणि बांधायचा.
आणि बांधायचं नवीन. हा.
आणि घर काय बांधतोय, मोठा बंगला सुद्धा बांधतो.
हा.
काय भेलाय त्याला?
<laughs> ए ए तुझी साथ असली ना, ए मी ढिला पडत नाही.
एवढं काय ते? हा. ए भेज नाही.
तू नुसता होय मान.
आर ना माहित नाही.
हा, ए बंगला सुद्धा बांधू, सुट्टी जाई ना, फक्त तू माझ्या साथीला राहा.
हा ए बंगला सुद्धा बांधायचा. हा, मग आपली शेरडा ती 20-25, तुला सांगतो मसराय ते 8-10, शेती 10 एकर आहे का कमी आहे वीर?
या जगात या जगात अशी भावाभावाची जोडी असेल ना एका पेन, आयुष्यात काय कमी पडत नाही.
हा. अरे तुझं दोन हात, माझं दोन हात, चार हात टाकला डोंगर उचलतोय की.
मग काय एवढं भेज आहे काय?
त्याला काय भ्यायचंय का? आपण दगडातली माणसं का दोन रट्ट दगडाने दगड उडला पाहिजे, पण आपण जाग्या उभं राहिलं पाहिजे.
मग काय आर ठोक्या शरीर दगड राहिला पाहिजे.
अरे दगड परस्पर केला पाहिजे, पण आपण थाट राहिलं पाहिजे.
हा हा
ताट बघा, कॉलर उडवून राहिलं पाहिजे.
मग काय
जिंदगी में एक बार आता है, डबल डबल नहीं आता है.
मग काय चल मस्त.
जिंदगी मंजिलों उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होते, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. एवढं काय तुला भ्यायचंय?
<laughs> आईला आईला भाव काय ए काय का म्हणा आईला का खरं शिकलेला तुला का फायदा आहे बरं का.
आता आता बुलेट मग घर. अरे
Democracy is the government of the people, by the people, for the people. लोकशाही लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं शासन आहे.
तसं ही आपली बायको आहे का, ती जरा वळवळ करते, तिला आता इंजेक्शन द्यावं लागतं या का.
<laughs> लोकांना काय वाटतं ही येडी टकुरीची ह्यांची काय शिक्षण झाली नाही, ही येडी आहे ती.
अरे जाऊया चल आपण जायचं अजून आटपाड्या दिघेजीला.
मला सुद्धा इंग्लिश फडाफडा मी बोलतो, पर कसा आहे आपण गावठी माणसं आहे म्हणून शांत राहतो का नाही.
उद्या बेंदूर आहे, सण आहे, आणायचं आहे. परवा दिवशी पुन्हा कर आहे. खुटखुट काय लागते परवा दिवशी पुन्हा अजून.
4 किलो आणू मटण.
ए 4 किलो काय आपण बोकडच कापूया, काय वेळ त्याला?
हा ए किती किती जण पण या.
ए देव देव बी होईल आणि बोकड बी होईल, त्याला काय एवढं भ्यायचं आहे?
हा सुट्टी द्यायची नाही.
सुट्टी द्यायची नाही, माणसांना साथ पाहिजे.
तर दोस्तानो जातो आता आम्ही डिगीजेला, आणतो एकदा मोरक्या बिरक्या, सगळ्यांच्या मोरक्या आवळतो. चला भेटतो पुढच्या व्हिडिओत.
पहिल्यांदा बायकोचीच आवडतो मोठी.
हा तोपर्यंत राम राम.